नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. सकाळच्या घाईमध्ये रोज तेच कांदे पोहे करण्यापेक्षा पोह्यांपासून आज आपण डोसा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एक वाटी पोहे घेतले आहे. आता आपण हे पोहे एका भांड्यामध्ये टाकून घेऊ. आता आपण या पोह्यांमध्ये पाणी टाकून हे पोहे स्वच्छ धुवून घेणार आहोत. पोहे स्वच्छ धुवून झाल्यानंतर आता आपण या पोह्यांमधील सर्व पाणी काढून हे पोहे 5 मिनिटं चांगल्या प्रकारे भिजवून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आता आपले पोहे चांगल्या प्रकारे भिजून तयार आहे. आपण आता या पोह्यांमध्ये अर्धा वाटी बारीक रवा टाकून घेणार आहोत. आता आपण या रव्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेऊ. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या भांड्यावर झाकण ठेवून 10 मिनिटे हे सर्व चांगल्या प्रकारे भिजवून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर आता आपला रवा व पोहे चांगल्या प्रकारे भिजून तयार आहे. आता आपण हे रवा आणि पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. रवा आणि पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून झाल्यानंतर आपण यामध्ये अर्धी वाटी दही, आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. आता आपले डोस्यांसाठी लागणारे पीठ बनवून तयार आहे. आता आपण हे पीठ एका भांड्यामध्ये काढून घेऊ व त्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे पीठ चांगल्या प्रकारे फेटून घेणार आहोत. 2 मिनिटं हे पीठ चांगल्या प्रकारे फेटून झाल्यानंतर आता आपण याचे डोसे बनवण्यास घेऊ. डोसा बनवण्यासाठी येथे मी गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. तवा चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण डोस्याचे पीठ तव्यावर टाकून घेऊ व डोसा चांगल्या प्रकारे पसरवून घेऊ. डोसा चांगल्या प्रकारे पसरवून झाल्यानंतर आता आपण डोस्याच्या चारही बाजूने तेल सोडून घेऊ. आता आपण आपल्या डोशाला दोन्ही बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता आपल्या डोशाला एका बाजूने छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण डोसा पलटी करून दुसऱ्या बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत भाजून घेऊ. आता आपल्या डोशाला दोन्ही बाजूने छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपला डोसा बनवून तयार आहे. झटपट होणारा पोह्यांचा डोसा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.